नमस्कार. नालायकपणाचा कळस गाठणाऱ्या गोपाळला शेवटी इंदूने धडा शिकवण्याचा निर्णय घेतलेला असतो. त्यात अधोक्षज इंदूला म्हणत असतो, इंदू, आता तर मी सुद्धा तुझ्या बाजूने आहे. गोपाळदादाला त्याची लायकी दाखवून दिलीच पाहिजे. अशातच आता विठूच्या वाडीत इंदू थेट काही बोलत असताना तिथे गोपाळ आपल्या एका मित्रासोबत आलेला असतो. गोपाळ म्हणत असतो, हीच ती माझी लहानपणीची मैत्रीण जिने मला दगा दिला आणि थेट माझ्याच लहान भावाशी लग्न केलं. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, गोपाळ, काय बोलतोयस तू, जरा जरा जपून बोल, एकतर तुझ्यामुळे माझी बदनामी झाली आहे. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, अजून तुझी बदनामी केलीच नाही आहे मी. बदनामी करायचं ठरवलं ना तर या विठूच्या वाडीत तुला तोंड दाखवणं मुश्किल होईल. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, आगाऊगिरी जास्तच करतोय असं वाटत नाही का तुला? त्यावर गोपाळ म्हणत असतो, लक्षात ठेव, तुझी अशी बदनामी करणार आहे ना मी, अशी बदनामी करणार आहे ना की तुझ्या नाकी नऊ येणार आहेत अक्षरशः या विठूच्या वाडीत राहण्यासाठी. त्यावर लगेचच आता इंदूने मागचा पुढचा विचार न करता गोपाळला त्याच्या मित्रासमोरच सणसणीत थोबाडीत दिलेले असते. आता अचानकपणे इंदूने थोबाडीत मारल्यामुळे गोपाळ चांगलाच चिडतो. तो बोलू लागतो, इंदू, काय चालवलेस तू हे? असं मला तू कानाखाली कसं काय मारू शकतेस, तेही माझ्या मित्रासमोर? त्यावर इंदू म्हणत असते, तुला एकांतात मारणं त्यापेक्षा तुला तुझ्या मित्रासमोर सणसणीत थोबाडीत फोडणं हे मला योग्य वाटलं. एखाद्या वेळेस तरच तुला अक्कल येईल. चार चौघात माझी लाज घालवण्याचा जो काही प्रकार तू केलास ना, त्यानंतर मला कसं वाटलं असेल याचा विचार कधी केलास नाही ना? मग आता तुला तुझ्या मित्रासमोर सणसणीत थोबाडीत दिली, आता तर तुला त्याची किंमत कळेलच की तू मला कसा त्रास दिला असतो. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू, तू आता जे काही केलंयस ना त्याची तुला खूप मोठी किंमत मोजावी लागेल. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, गोपाळ, आधी तर एक गोष्ट लक्षात ठेव, या विठूच्या वाडीत तुझी काही किंमत राहिलेली नाही आहे, त्यामुळे तू या विठूच्या वाडीतून आता चालता झालास तरी चालेल. ना व्यंकू महाराज तुला किंमत देतात ना मी, ना आता तुला अधोक्षज किंमत देणार आहे. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, आधी तर तुझ्या नवऱ्याची माझ्यासमोर कोणतीही गाथा गाऊ नको, त्या तोत्र्याला तर मी काडीची किंमत देत नाही.
त्याची काय किंमत करतेस ग तू? त्यावर गोपाळला लगेचच इंदू म्हणत असते, माझ्या नवऱ्याला अवघं तवघं बोलायचं नाही आणि त्याला तोत्र्या तर अजिबात बोलायचं नाही. आधी लक्षात ठेव, तो तुझ्यापेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे. त्याने माझ्याशी लग्न केल्यापासून आत्तापर्यंत एकदाही मला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ दिला नाही. तुझ्याकडनं मात्र प्रत्येक वेळी मला काही ना काही त्रास होतच आहे आणि अपमानसुद्धा माझा तुझ्याकडनं झाला आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, माझ्याकडनं तू त्रासाशिवाय इतर कोणत्या गोष्टीची अपेक्षासुद्धा करू नकोस, कारण तू माझ्याशी गद्दारी केली आहेस ना, आयुष्यभर तुला हेच भोगावं लागणार आहे. तेवढ्यात तिथून मागून अध्यक्ष आलेला असतो. तो म्हणत असतो, गोपाळ दादा, आतापर्यंत तुझा मान ठेवत आलो आणि यापुढेही तुझा मान ठेवावं असं जर तुला वाटत असेल ना तर लक्षात ठेव, इंदूशी योग्य पद्धतीने बोलायचं आणि जमत नसेल तर बोलू नकोस, नाहीतर मीही तुझ्या विरोधात जाईन आणि एकदा का मी तुझ्या विरोधात गेलो तर तुला माहिती आहे किती भारी पडेल तुला. त्यावर गोपाळ हसू लागतो आणि बोलत असतो, काय रे अधोक्षज, नाय नीट तुला बोलतायत, नाय नीट तुला चालतायत, काय करणार आहेस रे तू माझ्या विरोधात? हे बघ, एखादं असं इंजेक्शन टोचीन ना, जे काही बोलतोयस ना तुटकं फुटकं ते सुद्धा बंद होऊन जाईल. शहाणपणा आवळ आधीच. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, गोपाळ, आता तर तुला मी या विठूच्या वाडीत राहूच देणार नाही. तू बघ मी आता काय करते. या विठूच्या वाडीत दवाखाना चालवतोस ना, तुझी कशी बदनामी करते बघ, एक कुत्रंही तुझ्याकडे येणार नाही. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, ए तू इंदू काही करू शकत नाही या, कारण या विठूच्या वाडीत फक्त या गोपाळचं राज्य आहे. असं म्हणून गोपाळ इंदूला डिवचत असतो आणि त्याच वेळेला तिथे अधोक्षाच्या पाठीमागे व्यंकू महाराज येतात. ते म्हणत असतात, गोपाळ म्हणजे अजूनही तुला अक्कल आलेली नाहीये असंच म्हणायचं का? त्यावर गोपाळ म्हणत असतो, तुम्ही तर काही बोलू नका, मला तुमच्याशी काही घेणं देणं नाहीये. त्यावर गोपाळला इंदूला आणि व्यंकू महाराजांना थेट म्हणत असतात, तुम्ही दोघांनी ना हवं तेवढं भांडा, पण या गोपाळला कायमस्वरूपी आता या विठूच्या वाडीबाहेर काढण्याची वेळ आली आहे. कारण गोपाळ जर या विठूच्या वाडीत राहायचं असेल ना तर अदबीने राहावं लागेल, कोणालाही तुझा त्रास झाला नाही पाहिजे आणि खास करून इंदूला. इंदू समाज प्रबोधनाचं काम करते आणि त्यात जर तुला त्रास देणार असशील ना तर गावातले लोक तुझ्या विरोधात जातील आणि एकदा का गावातली लोक तुझ्या विरोधात गेली तर तुला माहिती आहे तुझी या घरात काडीचीही किंमत राहणार नाही. त्यामुळे आता तू तुझं अवसान गिळ आणि चालता पड. त्यावर गोपाळने आता गायकला किक मारलेली असते. स्वतःच्या मित्राला मागे बसवत गोपाळ जाताना म्हणत असतो, लवकरच परत येईन, पण इंदू त्यावेळेला तुझ्या डोळ्यात फक्त आणि फक्त अश्रू असणार आहेत, कारण तू मला ओळखत नाही.
तुझ्या अधोक्षजला असा त्रास देईन ना, असा त्रास देईन ना की तू नुसती रडत बसशील. आता हे वाक्य ऐकल्यावर इंदूने मागचा पुढचा विचार न करता गोपाळची कॉलर धरलेली असते आणि त्याला खाली खेचलेलं असतं. इंदू म्हणत असते, माझ्या अधोक्षजला कोणत्याही प्रकारचा त्रास देण्याआधी हा विचार कर की मी तुझी काय परिस्थिती करून ठेवीन. आता तर नीट चालतोयस बोलतोयस, तू जसं इंजेक्शन देणार आहेस ना तसंच काहीतरी मी तुला टोचेन आणि तुला चांगलंच आरसा दाखवीन. त्यावर मात्र आता गोपाळ लगेचच उठतो आणि म्हणत असतो, हो का, तू मला अशा पद्धतीने त्रास देणार? लक्षात ठेव, तू एक फक्त बाई माणूस आहेस म्हणून आत्तापर्यंत काही केलं नाही, पण जर माझ्या डोक्यात गेलीस ना तर मात्र तुला आणि तुझ्या नवऱ्याला देखील असा काही फटका देईन ना की दोघंही आयुष्यभर एकमेकांकडे पाहू शकत नाही. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ आता चालता हो इथून, जरा जास्तच बोलतोयस तू, आपली हद्द पार करू नकोस. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे, जातो मी, पण समजून ठेवा तुमच्या शिष्याला जरा जास्तच ज्ञान उतू गेलं हिचं. असं बोलत गोपाळने आपल्या गाडीला किक मारून तिथून काढता पाय घेतलेला असतो. अशातच आता इंदू रडू लागते. त्यावेळेला गोपाळ गेल्यानंतर व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू रडायची गरज नाहीये, गोपाळच्या बोलण्याकडे फारसं लक्ष देऊ नको, माहिती आहे ना गोपाळ कसा तापट आहे. त्यावर इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज मला गोपाळच्या बोलण्याचं काही वाटत नाहीये, पण माझ्या लहानपणीचा मित्र माझ्याच विरोधात जाऊन अशा पद्धतीने वागतो हेच मनाला पटत नाहीये. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, हे बघ, थोडा वेळ जाऊ द्यावा लागेल, गोपाळला निश्चित या सगळ्या गोष्टींचा पश्चाताप होईल. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, हो होईल पश्चाताप, पण तोपर्यंत वेळ निघून नसेल गेली तर बरं. त्यावर लगेचच व्यंकू महाराज म्हणत असतात, ते तर विठुरायाच्या हातात आहे. असं बोलून आता गोपाळला व्यंकू महाराजांनी थेट विठुरायावर सोपवलेलं असतं आणि लगेचच गोपाळच्या जाण्यानंतर व्यंकू महाराज आता एका कीर्तनासाठी निघून जातात. इंदू मात्र अधोक्षजबरोबर पुन्हा घरी येते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.